नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील पोलीस भरती करणाऱ्या असंख्य विद्यार्थ्यांना पडलेला प्रश्न म्हणजे कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरू काहीच समजत नाहीये. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे डिसिजन मेकर. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही डिसिजन घेणार आहे त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरी लागणार आहे आणि डिसिजन जर चुकला, निर्णय चुकला तर एक जागा गेली, बरोबर ना? असाच तुमच्या मनामध्ये प्रश्न आहे. तुमच्यासारखे सगळे हाच विचार करताय की मीरा भाईंदरला भरू का, ठाणे शहरला भरू का, मुंबईला भरू का, पुणे शहर भरू की माझ्या माझ्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू. अशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडतोय, कन्फ्यूज होत आहे आणि कन्फ्युजनमध्ये डिसिजन चुकू शकतो. तर अशा विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात पहिला मुद्दा मी तुम्हाला काही तीन टप टाईप सांगतो फॉर्म भरायचे, त्यानुसार तुम्हाला योग्य वाटत असेल त्यानुसार तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, घाबरायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही, बिंदास तुम्ही जो डिसिजन घेणार आहे तो डिसिजन तुम्हाला योग्य करायचा आहे. कारण तुम्ही मेहनत करताय, तुम्ही रक्ताचं पाणी करताय, तुम्ही सोळाशे पळणारे मुले आठशे मीटर पळणारे, तुमचा स्वतःवर तेवढा विश्वास ठेवा सगळ्यात पहिला की मी ह्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला ना तर ही एक जागा माझी, मी ही एक जागा मी मिळवणार म्हणजे मिळवणारच, काही झालं तरी चालेल, मी हटणार नाही, ह्या जागा माझ्यासाठीच आलेली एक जागा वरतून, बरोबर ना? मग हे पहिला तुम्हाला कॉन्फिडन्स ठेवावा लागेल, हा आत्मविश्वास निर्माण करा, डोळे बंद करायचे, आईवडिलांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा, एक मनातून असा पक्का निश्चय करायचा की मला या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आता, बाकी कोणी काही म्हणू दे, कसाही पेपर येऊ दे. बरेचसे विद्यार्थी म्हणतात इथं अवघड पेपर, इथं सोपा पेपर, इथला ग्राउंड अवघड आहे, इथलं सोपं आहे, असे प्रश्न भरपूर आहे. पण ज्याला व्हायचंय ना, जो पोलीस होणार आहे ना, त्याने कोणत्याही जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, तो होणार म्हणजे होणारच. फक्त तुम्ही ना तुम्ही खूप अभ्यास करता रे, तुमच्यात मग इतके गट्स आहे ना, इतकी डेअरिंग आहे ना का तुम्ही काही करू शकता. फक्त काय होतं माहिती आहे का, थोडेसे ना घाबरताय तुम्ही, तर ती मनातली भीती काढा, त्यासाठी मी आलेलो आहे. मी हे सांगायला आलो का कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आली, हे मी रोज बघतो इंस्टाला आणि युट्यूबला भरपूर जण आहे, मला ते करायचंच नाही, तुम्हाला ते दाखवणारे आणि सांगणारे भरपूर लोक आहे, त्याच्यामुळे त्याचं काळजी नाही मला. पण मला काय माहिती का, माझ्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे आता, आणि त्यासाठी त्यांना गरज आहे माझी, म्हणून मी सांगतोय. काय करायचं सगळ्यात पहिले, हे बघा तीन स्तर आहे फॉर्म भरायचे. एक म्हणजे एक एकदम कमी विद्यार्थी ज्याचा अभ्यास काहीच नाही, शून्य आहे बुवा, एखाद्याचा अभ्यास कमी आहे, हां अभ्यास कमी किंवा ग्राउंड कमी, दोन्हीपैकी एक. ओके, ग्राउंड कमी, हा झाला पहिली स्टेप. ओके, सेकंड बघा, एखाद्याचा अभ्यास मध्यम आहे, अभ्यास मीडियम आहे, ग्राउंड पण मीडियम आहे त्याचा, असा ही झाली दुसरी. आणि एखाद्याचा एकदम हायर आहे, एकदम चांगला अभ्यास आहे, चांगला अभ्यास आणि ग्राउंड पण चांगलं आहे, दोन्ही पण अभ्यास आणि ग्राउंड दोन्ही पण कसे तर चांगले आहे त्याचा, असा विद्यार्थी. ओके, या तिघांसाठी सगळ्यात महत्त्वाचा. आता एखाद्याचा समजा पेपर जातो सत्तरचा, पेपर किती आहे सत्तर, लेखी जाती चाळीसची, टोटल किती झाली, सॉरी पेपर झाला तुमचा सत्तरचा, ग्राउंड झाला चाळीसचं, एकशे दहा टोटल झाली. ओके, अशा विद्यार्थ्यांनी जास्त जागेत फॉर्म भरू शकता, जास्त जागेत. बरं का जास्त जागेत फॉर्म भरायचा सर ते पण आम्हाला सांगा, नुसतं वरवर बोलू नका की हा ठीक आहे जास्त जागेत फॉर्म भरा. तर तुला पेपरला सत्तर मार्क पडताय आता, जर तुला लेखीसाठी वेळ भेटला, जर तू दिवस रात्र एक केला, जर तू माझी बॅच जर केली तर एक संधी तुला हा सत्तरचे वीस मार्क वाढवण्याची, पेपरला तू नव्वद मार्क घेऊ शकतो. पण कधी घेऊ शकतो, जर तुला वेळ भेटला तर, जर तुला वेळ भेटला तर. तुला वेळच भेटला नाही आणि भरती आली आणि डोळ्यासमोरून निघून गेली, तू फक्त प्रोसेस केली, फॉर्म भरला, ग्राउंडला गेला, घरी आला, ग्राउंड मारलं, पेपरला गेला, पेपरला बसला, पेपर दिला, घरी आला, फायनल मेरिटला नावच नाही, म्हणजे एक चान्स हुकला. एक चान्स हुकला म्हणजे दीड वर्ष वाया गेलं, कारण पुढचे एक दीड वर्ष भरती नाहीये. स्पष्ट सांगतो, स्पष्ट, अजिबात कोणाला हवेत फेकत नाही किंवा काही नाही, जे आहे ते समोर समोर सांगायचं, कारण मी तुमच्यासारखाच आहे, तुमचा मोठा भाऊ समजा मला, मी काय कोणाला अंधारात ठेवायला किंवा कोणाला एकदम बूस्ट काहीतरी खोटे स्वप्न दाखवायला आलेलो नाहीये, म्हणून सांगतोय तुम्हाला. आणि लक्षात, तर हा झाला त्यांच्यासाठी, बरोबर, जास्त जागेत फॉर्म भरायचा. त्यानंतर लेखी आहे तुमची ऐंशी, ग्राउंड आहे तुमचं चाळीस प्लस, चाळीस प्लस, चाळीस प्लस धरू आपण, ओके, सगळ्यांचं, म्हणजे इथं पंचेचाळीस त्रेचाळीस वगैरे चालतील. टोटल झाली एकशे वीस, टोटल झाली एकशे वीस मार्काची. अशा विद्यार्थ्यांनी मध्यम जागेमध्ये फॉर्म भरा, मीडियम मध्यम जागेत फॉर्म भरा, इथं तुमचं काम होणार. एखादा पेपर जर उन्नीस बीस आला, जर तुमचा सत्तरचा पंच्याहत्तर वगैरे होऊ शकतो, बरोबर ना. तुम्ही इथं काय करा, ग्राउंडला जास्त मार्क घ्या, लेखीला पण दोन तीन मार्क वाढवा, तुम्ही एकशे तीस प्लस जायचा प्रयत्न करा, एकशे एकशे तीस म्हणजे किंवा एकशे पंचवीस प्लस टोटल करायची तुम्हाला, एकशे पंचवीस प्लस टोटल. असा मध्यम विद्यार्थी हा ह्या मध्यम जागेमध्ये काय ना याचं काम होतंय, मध्यम म्हणजे मीडियम जागा, जिथं कास्टला ॲव्हरेज जागा, ओपनला ॲव्हरेज जागा, असे विद्यार्थी इथं फॉर्म भरतील, इथं त्यांचं नाव लागणार म्हणजे लागणार मेरिटला. ओके, शंभर टक्के लागणार, शंभर टक्के. फक्त काय करायचं, ह्यानुसार चालायचं तुम्हाला. इथं कमी वेळ जरी असेल, आता इथं मार्क कसे करायचे माहिती का, तुम्ही वन लाईनर करायचे जास्तीत जास्त. हे बघा, ही वन लाईनर तुम्हाला पाच हजार वन लाईनर देतो मी, किती, पाच हजार वन लाईनरची बॅच आहे, फक्त वन लाईनर आहे, काय कन्सेप्ट बिन्सेप्ट काही नाही, डायरेक्ट रट्टे मारायचे, डायरेक्ट पाठ करायचे, त्याच्यातले दोन पाच प्रश्न एक्स्ट्रा आले तर तुमचे इथं मार्क वाढतील. सगळे विषय तुम्हाला वन लाईनर किती, हे बघा, महाराष्ट्र, भारत, त्याच्यानंतर जग, त्यानंतर इतिहास, त्यानंतर आहे ना इतिहास झाला, त्यानंतर विज्ञान, विज्ञान, राज्यघटना हे सगळे तुमचे येतील याच्यामध्ये. पोलीस प्रशासन वगैरे पण येईल, पूर्ण येईल याच्यामध्ये, काहीच काळजी करायचं नाही. ही बॅच करायची फक्त. किती पैसे खर्च करायचे? फक्त नव्याण्णव रुपये. नव्याण्णव रुपये खर्च करा. नव्याण्णव रुपये जर तुम्ही खर्च करताय तर तुम्हाला हे पाच हजार वन लाईन. आतापर्यंत किती दिले? तर आतापर्यंत तुम्हाला दिले तीन हजार दिले मी. प्रत्येक विषयाचे पण दिले, परीक्षेला विचारले गेलेले पण देणारे, I am P पण देणारे, परीक्षाभिमुख पण असणारे. पण त्यासाठी तुम्हाला किती खर्च करावा लागणार? नव्याण्णव रुपये. ओके, बघा वन लाईनर समावेश असणारी इतिहास, महाराष्ट्र, भारत, जग सगळे. बॅच घेण्यासाठी काय करायचं? lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करायचं. ॲप डाउनलोड केलं की तुम्हाला तिथं पोलीस भरतीचा फोल्डर आहे, पोलीस भरतीच्या फोल्डरमध्ये गेले का तिथे ही बॅच दिसणार आहे. जर नसेल समजत तर हा माझा नंबर घ्या, व्हॉट्सअप मेसेज करा eight three two nine six zero three zero two nine ह्या नंबरवर तुम्ही मला मेसेज करा. याच्याने काय होणार, इथं जे तुम्हाला ऐंशी मार्क आहे, इथं जे तुम्हाला ऐंशी, हे तुम्हाला ऐंशीचे पंच्याऐंशी मार्क होण्यास मदत होईल. ऐंशीचे पंच्याऐंशी मार्क आणि ग्राउंडला दोन तीन मार्क म्हणजे तुम्ही एकशे पंचवीस क्रॉस करू शकता. एकशे पंचवीस क्रॉस जो विद्यार्थी करतो तो विद्यार्थी यावर्षी नोकरीला लागतोय, नोकरीला लागतोय. पेपर थोडा मीडियम पाहिजे, जास्त अवघड नाही पाहिजे तिथं. ओके, असा विद्यार्थी. आणि ग्राउंडला चाळीस नाही त्रेचाळीस वगैरे मार्क घ्यायचे. आणि जो विद्यार्थी एकदम क्वालिटी आहे त्याला कोणताही पेपर दिला तर तो विद्यार्थी पंच्याऐंशी प्लस पेपरला मार्क घेतोय. कसाही पेपर देऊ दे त्याला, पेपर अवघड देऊ दे, पेपर सोपा येऊ दे, मीडियम येऊ दे, पंच्याऐंशीच्या खाली जो विद्यार्थी येत नाहीये आणि ग्राउंड त्याचं त्रेचाळीस आहे, म्हणजे टोटल किती झाले बघा बरं, पंचेचाळीस आणि त्रेचाळीस, पाच आणि तीन आठ, आठ आणि चार बारा, एकशे अठ्ठावीस प्लस, एकशे अठ्ठावीस प्लस असा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्यांनी कमी जागेत फॉर्म भरला तरी पण त्याचं काम होतंय. कमी जागेत म्हणजे कमी जागेत म्हणजे कोणता, तो त्याच्या जिल्ह्यामध्ये जरी फॉर्म भरतोय त्याच्या जिल्ह्यात पोलीस होऊ शकतो, तो होऊ शकतो म्हणजे त्याच्या जिल्ह्यातच तो पोलीस होणार म्हणजे होणार. त्यांनी अजिबात बाहेर पडायची का गरज नाही. इथं पंचेचाळीस ग्राउंड पाहिजे तुमचं. एकशे तीस प्लस ज्या विद्यार्थ्याची टोटल आहे असा विद्यार्थी त्याच्या जिल्ह्यामध्ये पोलीस होणार, शंभर टक्के होणार. फक्त स्वतःवर विश्वास पाहिजे. जर स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही कुठेही जा, तुमचं काम होणार नाही. म्हणून सुरुवातीला सांगितलं, डोळे बंद करायचे, आई वडिलांचा चेहरा समोर आणायचा आणि जिद्दीने चिकाटीने मैदानात उतरायचं. मैदानात उतरताना असं उतरायचं का एक जागा ही आज मी घेऊनच जाणार, माझीच ही जागा, ह्या इंटेन्शनने फॉर्म भरा. घाबरू नका, व्हायबल होऊ नका. मुलांना काय एक एक म्हणतं, दुसरं गेलं का दुसरं ते म्हणतं. तुमच्या मनाचं ऐका. तुमचा मना जे सांगतंय ना, इथनं जो डिसिजन येईल ना की मी ह्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर माझं काम होणार आहे, तो विद्यार्थी त्या जिल्ह्यामध्ये पोलीस होणार. कारण आपलं जे सेन्स ऑफ ह्युमर आहे खूप चांगलं आहे. आपलं मन आपल्याला सांगत असतं, अरे इथं नाही इथं फॉर्म भरू, आपलं काम होऊ शकतं. पण आपण काय होतं ना, ग्राउंडवर गेलो का एखादा म्हणतो अरे यार इथं एवढे फॉर्म आले, दुसरा दुसऱ्या दिवशी गेला का इथं एवढे आले. कुठेही जा, कुठेही जा, फॉर्म येणारच आहे ना. असं आहे का एखादा जिल्हा जिथं फॉर्मच आले नाही? असं नाही होणार ना, फॉर्म येणारच आहे. तुम्हाला वाटतं कमी अर्ज आले, अरे कमी आले म्हणजे तिथं क्वालिटी मुलं आले, बरोबर ना. ह्यानुसार हा प्लॅन जर तुम्ही फॉलो केला तर तुम्ही यावर्षी नोकरीला लागणार म्हणजे लागणार. काही अडचण आली तर हा माझा नंबर आहे, तुम्हाला पर्सनल नंबर कोणी देत नाही, मी माझा पर्सनल नंबर देतोय eight three two nine six zero three zero two nine. ह्या नंबरवर मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नवीन असाल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठीच अहोरात्र मेहनत करतोय. त्यांचं जे भविष्य आहे, त्यांचं जे आयुष्य आहे तेच घडवायचं आणि ह्या वर्षी त्यांना नोकरी द्यायची म्हणजे द्यायची, माझं स्वप्न आहे आणि ते शंभर टक्के पूर्ण होणार. ओके, चला आजचं लेक्चर हे एवढंच होतं, त्यासाठीच आलो होतो. सर्वांनी व्यवस्थित फॉलो करा जे सांगितलंय ते आणि व्यवस्थित ग्राउंड अभ्यास करा. चला, इथंच थांबूया आपण. धन्यवाद.